हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाटा आणि अंड्यांपासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावर आवर्जूनच कराल याची मला गॅरंटी आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी काही छोटे बटाटे आणि अंडी घेतलेली आहेत. ही रेसिपी एवढी कमाल होते ना, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्ही आजच ही रेसिपी करणार याचीसुद्धा मला गॅरंटी आहे. खरंच खूप छान रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये कसलेही वाटण घाटण न काढता आपण ही आजची रेसिपी करणार आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं. बटाटे स्वच्छ धुवून त्यानंतरच या पाण्यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचेत. त्याचबरोबर अंडीसुद्धा आधी धुवून घ्यायची आणि त्यानंतरनं अशी पाण्यामध्ये घालून घ्यायची. तर बघा, इथे मी अंडी आणि बटाटे एकत्रित उकडून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दहा मिनटं लागतील. तर मी आता गॅसवरती हे ठेवते आणि उकडून घेते. मीठ टाकल्यामुळे लवकर उकडलंसुद्धा जाईल. आता बघा, इथे तीन कांदे घेतलेले आहेत, याची मी साल काढून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा साल काढून घेतली. आता हे कांदे आपल्याला मोठे मोठेच कट करून घ्यायचे आहेत. बघा, चुटकी वाजवताच आपले हे कांदे कट करून झालेले आहेत. आता हे कांदे आपल्याला बारीक कापायचे आहेत, पण कसे, तर मी हे कांदे चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा छान बारीक कांदा कट करू शकता. आपल्याला झटपट करायची ही रेसिपी, वाटण घाटण न काढता रॉयल पद्धतीने करायची आहे, तर थोडा वेळ लागणार आहे, पण रेसिपी खायला खूप छान होणार आहे. माझा व्हिडिओ जरी सतरा मिनिटाचा असला तरी तुमची ही रेसिपी जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटामध्ये तयार होईल. तर बघा, आता इथे मी एक चॉपरमध्ये हा कांदा घालून घेतला आणि छान बारीक कट करून घेतला. आता तुम्ही म्हणाल, ताई रेसिपी सतरा मिनिटात झाली तर वीस मिनिटात आमची भाजी कशी होईल? खरं म्हटलं तर रेसिपी शूट करायला वेळ जातो खूप जास्त. आपण जर तसं सरसकट करायला घेतलं ना तर खूप पटकनी भाज्या होतात. रेसिपी करताना वेळ जातो, कारण बऱ्याचदा वेगवेगळी भांडी काढावी लागतात किंवा असं बघा, आता तुम्ही सेपरेट भांड्यात काढून नाही घेणार ना, डायरेक्ट फोडणीला हा कांदा टाकणार, तर वेळ जातो. त्यामुळे व्हिडिओच्या वेळेनुसार जज नका करू रेसिपींना. जरी वेळ लागत असेल ना तरी ही भाजी खूप कमाल होणारी आहे. तुमची जास्तीत जास्त वीस मिनिटामध्ये ही भाजी तयार होईल. बघा, कांदा कट करून होईपर्यंत इथे आपले बटाटे आणि अंडी उकडली गेलेली आहेत. आता आपण ही काढून घेऊया. थंड करून घ्यायची, त्यानंतरनं याची साल काढून घ्यायची आहे, अंड्याची सुद्धा आणि बटाट्याची सुद्धा. मी इथे आधीच साल काढून घेतलेली आहे. आता आपण अशा पद्धतीने ही अंडी कट करून घेणार आहोत. बघा, अगदी व्यवस्थित अंडी शिजली गेलेली आहेत. सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहेत.
तर इथे मी संपूर्ण अंडी अशीच कट करून घेते. जर तुम्हाला अंडी कट करायची नसतील, तुम्ही अखंड अंड्यांची ही रेसिपी केली तरीसुद्धा चालेल. म्हणजेच आपण जी आजची भाजी करतोय ना वाटण न काढता, ती भाजी तुम्ही अंडी न कट करता अखंड अंड्यांची केली तरी चालणार आहे. पण इथे मी ही अंडी कट करून घेतली आहे, म्हणजे मसाला छान आतपर्यंत जातो आणि खरंच भाजीतली ही अंडी खायला खूप छान लागतात. बघा आता तुम्ही बटाट्यांना अशा पद्धतीने फक्त छोटे छोटे होल पाडूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग मी जसा करणार आहे ना त्या पद्धतीने बटाट्यांचे सुद्धा दोन भाग तुम्ही अशा पद्धतीने करून घेऊ शकता. इथे मी छान छोटे छोटे बटाटे वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे लहान बटाटे नसतील काहीच हरकत नाही, मोठे बटाटे घेतलेत तरी चालेल, पण मग त्याच्या थोड्या जास्तीच्या फोडी करून घ्या किंवा तुम्हाला आवडत असेल तर तसे मोठे ठेवलेत तरीसुद्धा चालणार आहे. बघा अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण बटाटे कट करून घेतलेले आहेत. अगदी बघा सहज हे कट होतात आणि छान असे आतपर्यंत शिजले गेलेत. पातेल्यात शिजवलेत तरी दहा मिनिटात शिजलेत, कारण आपण यामध्ये मीठ घातलं होतं आणि बटाट्यांची साईजसुद्धा लहान आहे. बघा आता एका काट्या चमच्याच्या मदतीने मी अशा पद्धतीने बटाट्यांना होल करून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होणार, आता आपण एक स्टेप करणार आहोत, तर ती स्टेप करताना यामध्ये मसाला पूर्णपणे गेला पाहिजे, म्हणून बघा संपूर्ण बटाट्यांना मी अशा पद्धतीनेच होल पाडून घेतले. त्यानंतरनं एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये बघा तेल घालून घेतलं आहे मी, जवळपास एक दीड चमचा इतपत तेल घातले. तुम्ही पसरट कोणत्याही भांड्यामध्ये ही प्रोसेस करू शकता पुढची. आता बघा थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची तेलामध्ये. तेल तेल आपलं छान गरम झालेलं आहे. कोथिंबीर घातल्यामुळे या तेलाला खूप छान फ्लेवर येतो. आता काही मसाले घेतलेत, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मध्ये जो आहे ना तो थोडासा चाट मसाला मी घेतला आहे. यामध्ये मी मीठ घ्यायला विसरली आहे, तर आता मीठसुद्धा घेते. सगळे जिन्नस आधीच प्लेटमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे मग मसाले करपणार नाही. एक एक टाकत बसलो तर मसाले पटकन करपून जातील, त्यामुळे सगळे मसाले एकत्र घ्यायचे आणि त्यानंतरनं ते पॅनमध्ये टाकून तेलामध्ये अर्धा मिनटं फक्त भाजून घ्यायचे ते. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे, बारीक फ्लेमवरच आपल्याला बघा हे मसाले फ्राय करायचे. जर तेल खूप जास्त गरम असतं किंवा गॅस मोठा असता तर मसाल्यांचा रंग लगेच बदलला असता, काळा पडला असता. आपल्या मसाल्यांचा रंग जसून तसा आहे, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता एक एक करून मी यामध्ये ही अंडी ठेवून घेणार आहे. बघा सुरुवातीला अंडी अशी उलटी करून ठेवायची, म्हणजे जे अंड्याचं बल्क आहे ना ते छान फ्राय होतं आणि मेन म्हणजे हा जो तेलातला मसाला आहे तो संपूर्ण आतल्या बाजूला लागल्या गेल्यामुळे ना ही अंडी खायला खूप जास्त छान लागतात. तर बघा मी अंडी ठेवून घेतली, त्यानंतरनं बटाटासुद्धा ठेवून घेतली आहे. बटाट्याला आपण या साईडनी छोटे छोटे होल करून घेतलेले आहेत, म्हणून तो सुद्धा असा उलटा करूनच ठेवायचा, म्हणजे त्या होलमध्ये छान असा मसाला मुरला जाईल. बघा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण बटाटा ठेवून घेतला. आपल्याला इथे गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. बारीक फ्लेमवरती छान दोन मिनटं एका साईडनी हे होऊन द्यायचे. पाहू शकता तुम्ही संपूर्ण हे बटाटे आणि अंडी ठेवून घेतलेली आहेत मी. आता पलटी करून घेऊया. एक दोन मिनटं झालेली आहेत आणि बटाटा बघा एका साईडनी छान खरपूस झालाय, पाहू शकता तुम्ही. आता इथे स्पूनच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने हे पलटी करून घेते. बघा संपूर्ण बटाटे पलटी करून घेतले. आता अंडीसुद्धा करूया. अंड्यांमधल्या एकाही अंड्यातलं बल्क बघा अजिबात निघणार नाही. जर तुम्ही आधी वरची जी आता आपण पलटी करतोय ना बाजू, आधी जर तुम्ही ती भाजून घेतली असती ना तर नक्कीच अंड्यांमधलं बल्क निघून जाणार. त्यामुळे अशा पद्धतीनेच भाजून घ्या. दुसऱ्या साईडनी सुद्धा एक दोन मिनटं मी ह्या ही अंडी होऊन दिलेली आहेत. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त अशी ही अंडी आपली झालेली आहेत आणि बटाटासुद्धा झालेला आहे. दोन्ही साईडनी छान असं फ्राय झालं की हे काढून ठेवायचे. तुम्हाला जर भाजी करायची नसेल तर तुम्ही नुसती अशी अंडी करूनसुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर बटाटासुद्धा असा क्रिस्पी खूप छान लागतो. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अशा पद्धतीचा बटाटा नक्कीच देऊ शकता. मुलांना असं चटपटीत दिलं की त्यांना खूप आवडतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरतून लिंबू पिळून आत्ता जी आपली रेसिपी झाली आहे ना ही अशीच खाऊ शकता. तर चला आपली अंडी आणि बटाटे छान असे भाजून झालेले आहेत. बघा अगदी मस्त दिसतात ते. हवं असल्यास थोडी कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालणार आहे. बटाटासुद्धा छान भाजला गेला आहे आणि छान खरपूस झालेला आहे बघा. आणि त्याचबरोबर अंडीसुद्धा छान भाजली गेली आहेत आणि खरपूस झालेली आहेत. पाहू शकता किती चटपटीत हा बटाटा दिसतोय. मस्त असा हा बटाटासुद्धा तयार झाला आहे. तर चला आता आपण हे खाली उतरवून ठेवूया आणि लगेचच पटकनी फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी जास्तीचं साहित्य लागत नाही, झटपट होणारी फोडणी आहे तरीसुद्धा ही भाजी रॉयल होणार आहे. तर बघा इथे मी तेल घालून घेते. आता या भाजीला तेल थोडं जास्तीचं लागतं म्हणून मी जास्त तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कमी तेलसुद्धा घालू शकता. ज्यांना जास्त तेल आवडत नसेल किंवा हेल्थ प्रॉब्लेम असेल, खरं तर तेल जास्त खाल्लं नाही पाहिजे, तुम्ही कमी घातलं तरी चालेल. तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते घ्यायचेत. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर आणि जिरंसुद्धा घ्यायचे. आणि आता हे खडे मसाले, बेडगी मिरची आणि जिरं तेलामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतरनं छान बारीक केलेला लसूण घालायचा आहे. लसूण मी ठेचून बारीक चिरून घेतलेला आहे. असा घातल्यामुळे लसूण खूप छान लागतो तेलातला परतलेला. थोडी कोथिंबीर घालून बघा तेलावरती हे संपूर्ण छान असं परतवून घेतलं. त्यानंतर ना आता महत्त्वाची स्टेप, फक्त एक पोहे खायचा चमचा भर इतपत आपण बेसन पीठ घेतलंय. तेलामध्ये घातल्याबरोबर हे बेसन पीठ आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचंय. ज्यावेळेस आपण हे बेसन पीठ भाजून घेतो ना तेलात, खूप छान घरभर सुगंध सुटतो याचा आणि खरंच भाजीलासुद्धा खूप छान चव येते, त्याचबरोबर एक दाटसरपणा येतो. आता बघा इथे जवळपास एक इंच आलं मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असल्यास अद्रक आणि लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता अद्रकसुद्धा मी इथे तेलावरती छान परतवून घेते. अद्रकचा कच्चेपणा थोडा कमी झाला की यामध्ये आपण जो चॉपरमध्ये कट करून ठेवलेला कांदा होता ना तो घालून घ्यायचा आहे. बघा चॉपरमध्ये कट केल्यामुळे छान कांदा बारीक झालेला आहे. मिक्सरला फिरवून घेऊ नका. चॉपर नसेल तर हाताने जितका शक्य होईल तितका बारीक कट करा. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. थोडा मोठा मोठा जरी कांदा असेल ना, पण तेलामध्ये छान परतला गेला की तो आपोआपच मऊसूद होतो. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये बघा आता आपण मीठ, काश्मीरी मिरची पावडर, त्याचबरोबर थोडासा मटण मसाला, लाल तिखट, चाट मसाला, धना पावडर, हळद इतकं घालून घेतलेलं आहे. बेसिक मसाले आहेत मिरची पावडर, हळद, धना पावडर, त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मटण मसाला आणि मीठ. खूप बेसिक मसाले वापरलेले आहेत. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने. मटण मसाला नसेल तर गरम मसाला घातलात तरी चालेल. मसाले तेलावरती एक ते दोन मिनटं छान परतवून घ्यायचे, म्हणजे मग मसाल्यांचा फ्लेवर खूप छान येतो या भाजीमध्ये. बघा तेल सुटेपर्यंत मसाले मी परतवून घेतले. त्यानंतरनं दोन मोठ्या साईजचे टोमॅटो छान बारीक कट करून घेतलेले आहेत, हे घालून घेऊया. आणि आता हे टोमॅटोसुद्धा आपल्याला गळेपर्यंत परतवून घ्यायचे. गळेपर्यंत म्हणजेच काय, अगदी टोमॅटोंचा गाळ झाला पाहिजे, म्हणजे ही भाजी खायला खूप छान लागेल. बघा हे छान असं मी मिक्स करून घेतलं. आपण यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होईल. अजून लवकर मऊ होण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवूया एक एक ते दीड मिनिटासाठी फक्त. बघा झाकण ठेवलं. आता एक दीड मिनिटाने हे झाकण काढून पाहूया. पाहू शकता तुम्ही मस्त तरीसुद्धा आलेली आहे भाजीला, छान तेल सुटलं ह्या टोमॅटोंना आणि टोमॅटो आपले छान शिजलेले सुद्धा आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये तुम्ही ती अंडी न वापरताय ना पनीरसुद्धा करू शकता सेम या पद्धतीने, तीसुद्धा भाजी खूप छान होते. किंवा फ्लावरसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला इतर कोणत्या फळभाज्या वापरायच्या असतील त्या तुम्ही यामध्ये नक्कीच घालू शकता. आता इथे बघा मी थोडंसं कोमट पाणी घालून घेतले. गरजेनुसार पाणी घाला, तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. मी ही भाजी खूप जास्त घट्ट करणार नाही आहे, त्याचबरोबर अगदी पातळही करणार नाही आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी ही भाजी दाटसरच ठेवणार आहे थोडी. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया एक दोन मिनटासाठी, म्हणजे मग हे मसाले छान एकजीव होतील. पाहू शकता तुम्ही इथे मी झाकण ठेवलेलं होतं आणि एक उकळी आलेली आहे ह्या भाजीला. आता तळापासून ही भाजी हलवून घेतली. त्यानंतरनं यामध्ये आपण जे बटाटे आणि अंडी मसाल्याला फ्राय करून घेतली होती ना मसाल्यात, ती घालून घ्यायची आहेत. आता बघा पॅनला बऱ्यापैकी मसाला आणि तेल आहे, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये थोडंसं कोमट पाणी घातलं आहे, जवळपास एक चमचाभर, आणि हे संपूर्ण यामध्ये आता बघा घालून घेतलं. पाहू शकता तुम्ही भाजी आत्ताच किती छान दिसतीये, पण ही भाजी ज्यावेळेस रेडी होते ना त्यावेळेस अजून जास्त छान दिसते. तर बघा आता ही भाजी अजून चविष्ट होण्यासाठी काय करायचं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. अंडी शिजलेली आहेत, बटाटासुद्धा शिजलेला आहे, पण तरीसुद्धा कमीत कमी तीन मिनटं आणि जास्तीत जास्त पाच मिनटं ही भाजी छान होऊन द्यायची आहे. असं केल्यामुळे भाजीला एक दाटसरपणा येतो, त्याचबरोबर अंड्यांमध्ये आणि बटाट्यांमध्ये ह्या भाजीचे मसाले जे आहेत ना ते संपूर्णपणे जातात आणि खूप छान असा फ्लेवर येतो. तर बघा इथे मी व्यवस्थित ही जवळपास चार साडेचार मिनटं छान वाफ काढून घेतलेली आहे भाजीला. मध्ये मध्ये दोनदा मी झाकण काढून हलवलेली आहे भाजी, ते दाखवलं नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. मध्ये मध्ये भाजी हलवून घ्यायची, नाही तर मग खाली भाजी लागू शकते तळाला, कारण की आपण यामध्ये कांद्याचा वापर केला आहे. आता बघा वरतून भरपूर अशी कसुरी मेथी घालणार आहे मी. छान हातावर क्रश करून घेतलेली कसुरी मेथी ही. त्याचबरोबर भरपूर हिरवी कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा अगदी मस्त अशी ही भाजी आपली तयार झाली. ही भाजी खायची कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा एकसारखं असं मी हलवून घेते, छान मिक्स करून घेते, म्हणजे जो कसुरी मेथीचा फ्लेवर आहे ना तो सुद्धा आपल्या भाजीत छान उतरेल. एक मिनिटभर पुन्हा ह्याला उकळी येऊन द्यायची आहे अशीच, म्हणजे बारीक गॅसवरती झाकण न ठेवता ही भाजी होऊन द्यायची एक मिनिटभर. असं केल्यामुळे कसुरी मेथीचा फ्लेवर या भाजीत छान उतरतो. पाहू शकता तुम्ही किती मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार झाली आहे. तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल ना. करायला किती सोपी आहे, कसलंच वाटण घाटण नाही आहे. फक्त कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे आणि त्यापासून एवढी चटपटीत आणि चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे. तर बघा इथे ही संपूर्ण भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करूया आणि ही भाजी खाणार कशासोबत ते सुद्धा पुढे सांगते. तर ही भाजी मी आज ब्रेडसोबत खाणार आहे, पण तुम्ही चपातीसोबत किंवा अगदीच भाकरीसोबत, भातासोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता. किंवा जर तुम्हाला अजून याला रॉयल टच द्यायचा असेल ना तर नक्कीच नान करा आणि त्यासोबत ही भाजी खा. अगदी कशासोबतही खूप कमाल लागणार.
बरं, हॉटेलमध्ये या पद्धतीचं अंडं तुम्हाला मिळणार का ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. अगदी कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये हॉटेलपेक्षाही भारी ही रॉयल अशी भाजी आपली अंडा आणि बटाट्याची तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी बघा मी प्लेटमध्ये घेते भाजी. खूप कमाल लागते खरंच. आणि ह्याच्या ग्रेव्हीला जी चव आहे ना खरंच ती अफलातून आहे. त्यामुळेच मी म्हटलं जर तुम्ही अंडी खात नसाल फक्त बटाट्यापासून करा, फ्लावरपासून करा किंवा दोडका किंवा अगदी कोणतीही भाजी तुम्ही यामध्ये घालू शकता, खूप कमाल होणार आहे. तर बघा इथे मी तुम्हाला बटाटा दाखवते. बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे, अगदी छान झाली आहे खरंच. मी आधीही भाजी खाल्ली आहे, नंतर व्हिडिओ एडिट केलेला आहे, पण खरंच आत्तासुद्धा तोंडाला पाणी सुटले, इतकी चटपटीत आणि चविष्ट झालेली. आपण यामध्ये जो मसाला वापरला आहे ना, चाट मसाला, त्यामुळे ह्या भाजीला अजून छान टेस्ट येते. चाट मसाला नसेल तर नक्कीच लिंबाचा वापर करा किंवा थोडंसं दही घातलं दोन चमचे तरीसुद्धा चालणार आहे. बघा आपली ही चटपटीत भाजी तयार झाली आहे. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपी.